दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी तळेगाव ते पुलगाव महामार्गावर ग्राम नागापूर येथे असलेल्या राघव पेट्रोल पंप येथे काम करणाऱ्या सेल्समन राहुल धनराज थोरते, वय वर्ष 23, राहणार सालोट, हल्ली मुक्काम जळकापटाचे, सार्थक नगराळे, वय वर्ष 19, राहणार जळकापटाचे यांच्या डोळ्यात मिरचीपूड फेकून व त्यांना धक्काबुक्की करून एका खोलीत बंद केले व पेट्रोल विक्रीचे जमा झालेले अंदाजे 3 ते 4 लाख रुपये नगदी अज्ञात 2 ते 3 इसमांनी रात्री 8 वाजताच्या दरम्यान जबरीने हिसकावून नेल्याची माहिती दूरध्वनीद्वारे पेट्रोल पंपाच्या व्यवस्थापक अभय नरेश राऊत, राहणार जळकापटाचे यांनी तळेगाव पोलीस तसेच डायल 112वर कॉल करून सुद्धा माहिती दिली. नंतर याबाबत पेट्रोल पंप मालक श्री संतोष प्रेमचंद मुंदडा, वय वर्ष 54, राहणार धामणगाव रेल्वे यांना सुद्धा घडलेल्या प्रकाराबाबत माहिती दिली. त्यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन तळेगाव दशासर येथे अपराध क्रमांक 120 25 कलम 309 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. प्राप्त माहितीवरून सहपोलीस निरीक्षक श्री रामेश्वर धोंडगे, ठाणेदार, पोलीस स्टेशन तळेगाव यांनी तात्काळ प्रतिसाद देऊन घटनास्थळी जाऊन भेट दिली. लगेच श्री अनिल पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी चांदूर रेल्वे व श्री किरण वानखडे, पोलीस निरीक्षक, स्थानीय गुन्हा शाखा व त्यांचे पथकसुद्धा घटनास्थळी पोहोचले. पीडितांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपितांनी वापरलेल्या पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी इको वाहनाचा शोध सुरू केला. तसेच जिल्ह्यात व आजूबाजूच्या जिल्ह्यात नाकाबंदी लावण्यात आली. दरम्यान स्थानिक गुन्हा शाखेचे अमरावती ग्रामीण व पोलीस स्टेशन तळेगाव दशासरच्या पोलीस अधिकाऱ्यांना पंपच्या व्यवस्थापक व सेल्समन यांना विचारपूस करताना त्यांच्या कथनीत तफावत येत असल्याचे निदर्शनास आले. यावरून संशय निर्माण झाल्याने सेल्समन व मॅनेजर यांना घटनेबाबत सखोल विचारपूस करण्यात आली असता सर्वप्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. परंतु विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता पेट्रोल पंप मॅनेजर अभय नरेश राऊत, राहणार जळकापटाचे व राहुल धनराज थोरते, वय वर्ष 23, राहणार सालोट, हल्ली मुक्काम जळकापटाचे यांनी संगनमत करून आपले सहकारी हतिक शंकर टेकाम, वय वर्ष 22, राहणार एनस यांचे इको वाहन वापरून समित चंद्रकुमार कनसे, वय वर्ष 27, श्रावण उर्फ लहान्या राजेंद्र कनसे, वय वर्ष 19, दोघेही राहणार एनस यांच्या मदतीने घटना केली असल्याची कबुली दिली. यानुसार वरील 5 आरोपितांना तात्काळ ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपितांना गुन्ह्यात अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेले वाहन पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी इको जप्त करण्यात आले. चोरी केलेली रक्कम एकूण 3,06,000 नगदी आरोपितांकडून जप्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पुढील तपास सहपोलीस निरीक्षक रामेश्वर धोडगे, ठाणेदार पोलीस स्टेशन तळेगाव करीत आहेत. सदरची कार्यवाही माननीय श्री विशाल आनंद, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण पोलीस, श्री पंकज कुमावत, अपर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, श्री अनिल पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी चांदूर रेल्वे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक किरण वानखडे, सहपोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे, पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, मूलचंद भांबूरकर, अमोल राठोड, पोलीस अंमलदार सचिन मिश्रा, शकील चव्हाण, बळवंत दाभणे, मंगेश लकडे, गजेंद्र ठाकरे, दिनेश कनोजिया, सचिन मसांगे, रवींद्र बावणे, सचिन गायधने, विनोद राठोड, भूषण पेठे, पवन अलोने, संदेश चव्हाण, पंकज शेंडे, अमर काळे, जितेंद्र राऊत, बंडू मेश्राम, गौतम गवळी यांच्या पथकाने केली आहे. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.